सभापती महोदय, ही बिल आणण्याचा हेतू असा आहे की केंद्र सरकारने तुम्हाला आता काय गाईडलाईन्स दिलेली आहेत आणि ते सभापती महोदय गाईडलाईन्स झाल्यानंतर पण देखील जी संरचना, जी प्रादेशिक योजना आहे ते मी त्याच्यात संरचना म्हणून घेऊन मोठ्या प्रमाणावरती बदल करते. सभापती महोदय, मी दोन तीनच सूचना देणार आहे की आपण अर्बन नॅक्सलाईटची चर्चा करतो पण अर्बन फॉरेस्टची चर्चा ही दुर्दैवाने होत नाही. आता या बिलच्या अंतर्गत तुम्ही त्यालाही आरक्षण ठेवण्याचा अधिकार हे तुम्हाला आता मिळणार आहे. सभापती महोदय, केंद्र सरकारने सुचवल्याप्रमाणे एकतर स्टोरेज ऑफ टँक किंवा वॉटर म्हणतो किंवा त्याची क्वालिटी आणि त्याचा प्रवाह या सर्व गोष्टीचा अंतर्भूत करण्याची एक चांगली संधी तुम्हाला या निमित्ताने मिळालेली आहे. आणि अर्बन फॉरेस्टच्या नावाखाली जसं आता आरेचा विषय झाला, ठीक आहे, आता तो वादग्रस्त झाला. सभापती महोदय, खटाव मिलसारखी जमीन जी पण आहे जी संजय गांधी उद्यानाला लागून होती, 33 एकरची जमीन ULCच्या अंतर्गत आपण त्याला सूट दिली. 150 कोटी रुपयाला 1,15,000 चौरस फूट आपण त्या विकासकाला देण्याचं काम केलं. मी यासाठी सांगतोय की आपण ज्यावेळी हे कायदे आणतोय दूरदृष्टिकोनातून जर ह्याचा अर्बन फॉरेस्टचा आपण जर युटिलायझेशन जर करता आला असता तर ती करण्याची गरज होती. MRTP ॲक्टच्या अंतर्गत सभापती महोदय, विरोधी पक्षांनी सांगितल्याप्रमाणे एक डेझिग्नेटेड प्राधिकृत अधिकारी आहे, पण मुंबई शहरामध्ये डेझिग्नेटेड ऑफिसरची जबाबदारी करत असताना एकही अधिकाऱ्यांवरती कधी कारवाई झालेली आपण ऐकलेलं नाही आहे. आणि म्हणून ज्यावेळी तुम्ही हे बिल आणता त्याची अंमलबजावणी आणि त्याला बुक्स ऑफ रूल्स ज्याला आपण म्हणतो त्यात अंतर्भूत पण काही गोष्टी आपण त्यामध्ये करू शकतो ना सभापती महोदय. पण ते करत असताना पण देखील घाईघाईने आपण फक्त त्याची चर्चा न करता आता आपल्याला शेवटी करायचं आहे, लगेच आपल्याला सर्वांना जायचं आहे, तर सभापती महोदय हे उचित होणार नाही. आमचे अनेक काही सूचना आहेत. माझी मंत्री महोदयांना विनंती राहणार आहे की बुक्स ऑफ रूल्समध्ये तुम्ही त्याच्यात अंतर्भूत करू शकता, तर त्या बाबतीतली पण स्वतंत्र सूचना जे चांगले आहेत, जे या शहरासाठी आहे, कारण हा बदल आपण आता करत असताना लवकरात बदल काय आपल्याला करता येणार नाही. केंद्र सरकारची योजनेचा फायदा आपल्याला करायचा आहे, मग जसं RAYची योजना होती, आता PMYची योजना आहे, त्याही योजनेचा फायदा यामध्ये तुम्हाला पुढच्या काळामध्ये मिळणार आहे. आणि म्हणून सभापती महोदय की माझी या निमित्ताने विनंती आहे की सस्टेनेबल ग्रोथ ऑफ सिटी हा दृष्टिकोन ठेवून हा जे बिल आणलेला आहे ह्याच्यातले काही चांगले उपयुक्त सूचना आमच्या असतील तेही घेऊन तुम्ही बुक्स ऑफ रूल्समध्ये ते अंतर्भूत करावी ही विनंती आहे.
सतेज पाटील.
सभापती महोदय.